न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
चौदा डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती ही संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. shirdi साईबाबा संस्थानच्या वतीनेही लेंडीबागेतील दत्त मंदिराची विधिवत पूजा करून श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
नमः कालातीताय नमः, कालाय नमः, कालकालाय नमः, कालसर्पदमनाय नमः, मृत्युंजयाय नमः, वरदाय नमः, भरत्यामयप्रदाय नमः, जीवाधाराय नमः, सर्वाधाराय नमः, भक्तावरसमर्थाय नमः, भक्तावरप्रतिज्ञाय नमः, अन्नवस्त्रदाय नमः, आरोग्यक्षेमदाय नमः,
श्री दत्त जयंतीनिमित्त लेंडीबागेतील दत्तमूर्तीवर आणि पादुकांवर प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर आणि त्यांच्या पत्नी सौ वर्षा कोळेकर यांच्या हस्ते अभिषेक पूजा आणि श्री दत्तात्रयांची आरती करण्यात आली.
आरोग्यक्षेमदाय नमः, धनमांगल्यप्रदाय नमः, नमः, पुत्रमित्रकलत्रबन्धुदाय नमः, योगक्षेमवहाय नमः, सर्वान्धवाय नमः, बालबन्धवे नमः, भुक्तिमुक्तिस्वर्गापवर्गदाय नमः, प्रियाय नमः, प्रीतिवर्धनाय नमः, अंतर्यामिणे नमः, सच्चिदानंद.
या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर पुजारी, shirdi ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुंबळे, shirdi.